बातमी आहे मालवणमधील कांदळगावातील. कांदळगाव या गावातील रहिवासी बाबा वारंग हे काल डोंगराळ भागात संध्याकाळच्या गुरे चराव्यास घेऊन गेले होते, तेव्हा त्यांना एक म्हैस खोल विहिरीत अडकलेली आणि बाहेर येण्याच्या प्रयत्नात दिसली. तेव्हा त्यांनी लगेच गावकरी आणि प्राणीमित्रांना बोलावून आणले. pranimitra स्वप्नील परुळेकर हे तातडीने मदतीसाठी धावून आले. स्वप्नील यांनी पाण्यात उतरून अडकलेल्या म्हशीला सुखरूप बाहेर काढले. स्वप्नील आणि गावकऱ्यांना 2 ते 1.5 तासाच्या अथक परिश्रमानंतर अखेर ह्या गाभण म्हशीला बाहेर काढण्यात यश आले. आपल्या जीवाची काळजी न करता नेहमीच प्राण्यांसाठी धावून येणारे pranimitra स्वप्नील परुळेकर यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल लोकनिर्धार चॅनलकडून मनपूर्वक धन्यवाद. ह्या बचाव कार्यात गावातील pranimitra स्वप्नील परुळेकर यांच्यासोबत नंदू राणे, सिद्धेश कदम, अमोल वारंग, आबा वारंग, सुजल आंगणे, सम्मित कदम, भाई परब, जयेश परब उपस्थित होते.